नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या दोन बातम्या चांगल्याच येत आहेत. एक म्हणजे शरद पवार अजित पवार यांची होणारी वारंवार भेट, तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये आता एकत्र येण्याच्या रंगलेल्या चर्चा. एकूणच काय तर कुठेतरी शरद पवार अजित पवार एकत्र यावे असा एक भावनिक ओलावा निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मराठी हित साधल्या जाणार अशाही बातम्या पेरल्या जात आहेत. परंतु खरंच पवार कुटुंबियांनी किंवा ठाकरे कुटुंबियांनी एकत्र येण्यामध्ये महाराष्ट्र हित आहे की काही वेगळं आहे? नेमकं ठाकरे पवार यांच्या एकत्र येण्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणता ट्विस्ट येणार आणि कोण गाजणार आणि कोणाची वाजणार, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच भाजपला लोकसभेमध्ये फार मोठा दणका बसलेला होता, परंतु विधानसभेमध्ये भाजपने पुन्हा एकदा जुळवत सत्तेची जी चावी आहे ती स्वतःकडे ठेवली आणि त्यामुळे कुठेतरी अजित पवार आणि एकनाथ शिंदे बाजूला गेले तरी भाजपला काही फरक पडणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. दुसरीकडे पुरोगामी विचारसरणीमधून आलेले अजित पवार या सरकारमध्ये आले तर खरी, परंतु आता कुठेतरी अजित पवारांनी आपल्या फायली अडवू नये म्हणून देवेंद्र फडणवीसांनी टाकलेला दबाव आणि कुठेतरी कार्यकर्त्यांचा एक असलेला दबाव यामुळे अजित पवार आणि शरद पवारांच्या कुठल्या ना कुठल्या निमित्ताने वारंवार भेटी होत आहेत आणि याच भेटींचा राजकीय अर्थ हे पुन्हा एकत्र येणार का यासाठी काढला जातोय. जर खरंच शरद पवार आणि अजित पवार जर एकत्र आले तर महाराष्ट्र हिताचं काय होईल माहित नाही, परंतु पवार कुटुंबियांचं हित नक्कीच साधलं जाईल हे मात्र तितकंच खरं आहे. तर दुसऱ्या बाजूला आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये भाजपला मुंबई महानगरपालिका मारायची आहे आणि याच गोष्टीच्या विरोधात कुठेतरी एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे सुद्धा आहेत. कारण जर मुंबई भाजपनी जर गिळली तर शिंदे आणि राज ठाकरे यांचं अस्तित्व सुद्धा संपेल आणि त्यामुळेच कुठेतरी शिंदे आणि राज ठाकरे हे अस्थिर झालेले आहेत आणि हीच मुंबई महापालिका टिकवणं हे उद्धव ठाकरेंसाठी एक मोठं चॅलेंज आहे. कारण मुंबई महानगरपालिका म्हणजे शिवसेनेचा जीव आहे आणि त्यामुळे जर मुंबई महापालिका हातातून जर निसटली तर शिवसेनेला एवढा मोठा धक्का कधीही बसलेला नाही असा धक्का बसेल. त्यामुळे उद्धव ठाकरे सुद्धा आता मुंबई महानगरपालिकेसाठी सेफ गेम खेळण्याच्या सध्या तरी मोडमध्ये आहे आणि म्हणूनच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा रंगताय. मुंबई महानगरपालिकेसाठी राज ठाकरे हे अत्यंत महत्त्वाचं नाव आहे, कारण राज ठाकरे यांचा करिश्मा मुंबईमध्ये नक्कीच चालतो. त्यामुळे एकूणच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येण्यामध्ये महाराष्ट्र हित आहे की नाही माहित नाही, परंतु मुंबई महानगरपालिकेचं हित नक्कीच आहे असं तरी तात्पुरतं जाणवतंय. एकूणच काय शरद पवार अजित पवार असो की राज ठाकरे उद्धव ठाकरे असो, महाराष्ट्र हित नंतर, परंतु समोर येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये या कुटुंबांचं हित जपल्या जाण्यासाठी अशा प्रकारच्या युती किंवा आघाडी किंवा एकत्र येणे झालं तर महाराष्ट्राला काही नवल वाटणार नाही. अर्थातच या दोघांनी येण्यामध्ये महाराष्ट्र हित एकत्र काय आहे, तर ते असं आहे की भाजपचं सध्या एक हाती सरकार आहे आणि त्यामुळेच कुठेतरी भाजप ज्या पॉलिसीज या राज्यामध्ये राबवू इच्छितं किंवा संघाच्या ज्या पॉलिसीज या राज्यामध्ये राबवल्या जाऊ शकता येणाऱ्या काळामध्ये, त्याला कुठेतरी शरद पवार अजित पवार यांचा विरोध आहे. तर दुसऱ्या बाजूला कट्टर हिंदुत्व जर राबवलं गेलं तर त्याचा मोठा तोटा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनाही होणार आहे. एकूणच काय भाजप अतिडोईजड होऊ नये म्हणून नाईलाजानी की होईना या सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये हा खटाटोप केला जातोय असंच आपल्याला दिसतंय. आता या सगळ्या गोष्टींवरती भाजप कसं रिॲक्ट करतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण भाजपच्या आशिष शेलारांनी जसं राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार असं ऐकल्यानंतरची पती प्रतिक्रिया दिली, ज्यामध्ये राज ठाकरे हे माझे वैयक्तिक मित्र होते परंतु आता तो विषय संपला असं ते म्हणताय. एकूणच काय राज ठाकरे जर कुठेतरी उद्धव ठाकरेंच्या बाजूनी जर झुकले तर भाजपला मुंबई महानगरपालिका ही जड जाणार हे तेवढंच खरं आहे. म्हणूनच आता येणाऱ्या काळामध्ये भाजप या गोष्टींना कसं टॅकल करतं आणि भाजपला विरोध करताना उद्धव ठाकरे राज ठाकरे कोणती पातळी गाठतात हे येणाऱ्या काळामध्ये औत्सुक्याचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.